फुले दाम्पत्य सन्मान रॅलीच्या नियोजनासाठी माळी संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अविनाश भाऊ ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर वाटूर तालुका परतूर येथे बैठक संपन्न. या बैठकीला माळी महासंघाचे पदाधिकारी आणि वाटूर पंचक्रोशीतील समस्त माळी समाज उपस्थित होता. जसे की माणिकराव वाघमारे, रामप्रसाद थोरात, देवनाथ जाधव, पुरुषोत्तमराव पुंड, मदनराव हजारे, प्राचार्य जगन्नाथ रासवे, राजू शिंदे, संतोष रासवे, संतोष जमदाडे, अरुण गाढवे, गोविंद बोरकर, परमेश्वर ढवळे, महादेव मगर, डॉक्टर पुंड आणि समस्त माळी परिवार वाटूर परिसर उपस्थित होता.
आपण काय करतो, पूर्ण गावा गावात फिरतो, दोन लाख रुपये गोळा करतो, एक लाख रुपये डीजेवाल्याला देतो, दन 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 वाजवते, लोकच येत नाही. मग त्याचा काय फायदा? म्हणून ग्राउंड लेवलवर काम असलं तर त्याचा फायदा होईल. गावातच करा ना, काय प्रॉब्लेम आहे? पैसा नसेल काही प्रॉब्लेम नाही, पण एखाद्याच्या घरी महात्मा फुलेचा फोटो मांडला, तिथे सगळ्यांना बोलावलं, तिथेच आपलं, आपण तर सगळे नेते मंडळी जाऊन, इथे तर सगळ्या संघटनेचे पदाधिकारी, आपण तर नेते मंडळी जाऊ, चार शब्द महात्मा फुलेबद्दल बोललो, वीस घरं असेल तरी काही प्रॉब्लेम नाही ना, वीस घराचा सांस्कृतिक कार्यक्रम करा, त्यांच्या लहान पोरी तयार होतील, त्या बायांना रांगोळ्या काढतील, इन्व्हॉल्वमेंट. वीस घरातच जेवण करू, प्रत्येकाने आपापल्या घरून डब्बा घेऊन आणून एका ठिकाणी जेवू महात्मा फुले जयंती दिवशी, कशाला लागतो खर्च? ही मानसिकता जोपर्यंत आपण आपल्यामध्ये टाकणार नाही ना तोपर्यंत ते संघटन खालपर्यंत उतरणार नाही, आणि जोपर्यंत खालपर्यंत संघटन उतरणार नाही तोपर्यंत फायदा काय मिळणार आहे? आता अतुल सावे आपले ओबीसी मंत्री आहे, अडीच वर्ष झाले, आपण काय फायदा घेतला त्यांच्यापासून? त्यांच्या विभागाकडून कुठला फायदा मिळतो याची माहिती तरी आहे का आपल्याला? आता जिल्हा परिषद सदस्य आहे, तांडा वस्तीचे पुरे कामं हे अतुल सावेंच्या माध्यमातून होतात. आता तांडा वस्ती धनगर वस्तीचे कामं समजा अतुल सावेंच्या माध्यमातून होत असतील तर ह्यांनी ते कामं केले, त्यांना धनगर समाजाचे बंजारा समाजाचे मतं नाही मिळणार, मिळेल. ते लिंक आहे ना आपल्यासोबत. ओबीसीचे आता मोदी आवास योजनेचे घरं हे सगळे अतुल सावेंच्या हातात आहे. ग्रामीण विभागातले मोदी आवास योजनेचे सगळे घरं अतुल सावेंच्या हातात आहे. मग आपल्यापाशी संघटन आहे, आपण आपल्या लोकांची यादी केली, तिथल्या सरपंचांनी नाही काम केलं तर आपण अतुल सावेकडून सँक्शन पाठवू आणू शकतो ना, की बा हे तिथं मराठा समाजाचा सरपंच आहे, तो काय आपल्या लोकांना घर मंजूर नाही करून देऊन राहिला, तर तुम्ही मंजूर करून द्या. तिथून वरतून आल्यावर त्याला लिस्टच पाठवली की काम हे कोण करेल? हे अविनाश ठाकरे नागपुरातून येऊन नाही करणार, हे स्थानिक लोकांना करावं लागेल आणि मग याचे प्रशिक्षण लागणार आहे. इतक्या योजना आहे सरकारच्या, <clears throat> एकही मोठा उद्योगपती, हे जे जुने लँडलॉर्ड होते, जमीनदार होते, ते सोडून बाकीचे नवीन.